मागं बघताय तो डुक्कर काढा, डुक्कर काढा, बघून घ्या.
हा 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 पावणे सात वाजले, इथंच सहा वाजता पोचायचं होतं आपल्याला. कार्यकर्ते येऊन थांबले ती, आम्ही सगळ्यात उशिरानं आलो. हो, आम्ही कायमच उशिरानं. आम्हाला नाही नाही हे तडच आम्हाला उरकायचा असतो सगळा. चला, तीन माणसाने आपल्याला टांग दिलेले, त्यामुळे आपण पाच जण आता राईडवर आहे. तीन माणसांच्याकडे दंड आकारण्यात येईल. गाड्या काढा, चला. मी सगळ्यात शेवटला थांबतो. चला चला, दोनच इंटरकॉम आहे, त्यामुळे एक पुढे एक मागं थांबूया. मित्रांनो, जवळपास सात वाजले ते आपल्याला निघायला. ठरलं होतं सहा वाजता, पण या गारट्यामुळं काय उठणं झालं नाही लवकर. मीच सगळ्यात शेवटला येणारा कार्यकर्ता आहे ग्रुपमध्ये, आणि ग्रुपचं तीन मेंबर कॅन्सल झाले. ती अभि, हनुमानाना आणि प्रथमेश. प्रथमेश पहिल्यांदाच येणार होता, प्रणव पहिल्यांदा झालेला आहे. तुम्हाला पुढे जाऊन मी त्याला व्हिडिओमध्ये दाखवतोच. भाऊंनी हिमालयन चारशे पन्नास घेतलेली आणि बऱ्याच दिवसानंतर राईडचा प्लॅन झाल्यामुळं असं जरा वेगळाच फिलिंग आलेला आहे मनात. लय दिवसानंतर बसलोय गाडी चालवाय. पुढं हेल्मेटला कॅमेरा मी जवळपास अडीच तीन महिन्यानंतर अडकवला असेल, कारण हेल्मेटच्या पुढचा माउंटच तुटला होता, <laughs> त्यामुळे कॅमेरा लावायत नव्हता. तो दुरुस्त केला आहे आत्ता मागच्याच पाच सहा दिवसात. मित्रांनो, कोडोली मार्गे जाखले पोखले क्रॉस करून आता आपण पोहोचलोय ज्योतिबाच्या उत्तर भागाच्या घाटाकडं. घाटाच्या पायथ्याला आलोय. इथनं पुढं ज्योतिबाचा घाट चालू होणार आहे आणि दिसायला एकदम जबरदस्त आहे ह्यो पण घाट. आबाळ उतरले पूर्ण डोंगरात खाली. पाऊस थोडासा लागून गेला मांगल्याजवळ, पण एवढा पण नाही की पूर्ण भिजवून टाकेल, किरकोळ होता. पाऊस उघडलेला आहे, आभाळ आहे, वातावरण एकदम जबरदस्त आहे. वा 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 वा, हिरवा निसर्ग हा भोवतीने मस्तपैकी. आता झाडांच्या कमानी लागायला चालू होतील, कारण पूर्णपणे झाडाच्या आतनं रोड आहे ह्यो. मोठ्या वाहनांचा जास्त तांडा इकडे काय नसतो, कारण मेन रोड जो घाटाचा आहे तो पलीकडल्या साईडला आहे. सुंदर दृश्य, सुंदर, अतिशय सुंदर. आणि त्यात पावसाळा म्हणजे विशेष हार्ड, हिरवा हिरवा गार निसर्ग.
वडिंग्या फाट्यावरती बाहेर आलेलो आहे आत्ता जस्टच आणि पंपाच्या शेजारी चहा प्यायचा चालू आहे.
आहे काय खर्च आहे
कशाचा खर्च आहे मामा, पैसे दाखवायला लागले ती नोट काढलेली.
किलोमीटर.
जवळपास सत्तर किलोमीटरची अजून राईड बाकी आहे. इथनं गारगोटी गाठायची आहे.
आज काहीच नाही खाणार.
महेशची झोप गेली नव्हती, त्यामुळे चहासाठी थांबलो इथं. बरोबर पंपा शेजारी एक नंबर मस्तपैकी चहा आहे.
तरी खिचडी दिल्या बायकोनं करून, खिचडी करून दिल्या.
बेनेलेवाला बोंगा पाडत गेला आता पाठीमागनं. <laughs> झोप काय आमच्या पण डोळ्यावली गेलेलं नाही, बारीक बारीक.
नवीन मेंबरची गाठ.
हा हा इकडे अरे नवीन मेंबर आपला आलेला आहे. नवीन मेंबरची तुम्हाला गाठ घालून देतो. कुठे गेला? हा प्रणव कदम आहे, पहिल्यांदाच आपल्यासोबत राईडला आलेला आहे.
इंट्रोडक्शन घ्या, गाडी बिडी घ्या.
हिमालयन चारशे पन्नास नवीन मॉडेल त्यांना नुकतंच घेतलं या. असं इंट्रोडक्शन अपेक्षित नव्हतं, <laughs> रस्त्यातच घ्यायची वेळ आल्या. तर पहिलीच राईड आहे, भाऊला अनुभव येत जातील, मजा येत जाईल. एवढा पट्टा मारलास, भारी वाटलं का?
होय होय, मस्त मस्त मजा आली.
सव्वा गेऱ्याचा पडलेला नाही अजून. मगापासून म्हणतोय बा सव्वा गेर पडलेला नाही. तर पडल हळूहळू, मोठ्या राईडला जॉईन झालास की पडत जाईल सव्वा गेर. दोन नानांच्या पैकी नाना नंबर दोन आज आले ती, नाना नंबर एक ने टांग दिले ते.
आज आले ती माझी, आज आले ती.
हो, आणि कोण चहा घेणार आहे?
आजच्या राईडला गोडवा आपुलकीचा महालक्ष्मी अमृततुल्यला थांबलेलो आता आपण. चहाचे शौकीन आहेत, त्यामुळे ह्यांना विचारा चहा कसा आहे.
डबल दुसरा घेतलाय, दुसरा.
दुसरा कप चालू आहे. हा नानांचा पण दुसरा कप चालू आहे.
बसल्यापासून दुसरा, बसल्यापासून दुसरा,
<laughs> त्यामुळे चहा तर यांना टेस्टी लागलेला, आमचा अजून गार व्हायला लागलाय.
अजून एक बाकी आहे.
गरम गरम प्यायची आपल्याला सवय नाही. मित्रांनो लागलेलो आहे कोल्हापूर गारगोटी हायवेला. रोड एकदम चकाचक आहे. थोडासा उशीर पण झालेला आहे, पावणे नऊ वाजले जवळजवळ आणि अजून पण साठ किलोमीटरची राईड बाकी आहे आपली. त्यामुळं पडदेशी उरकून घ्यायचं, कारण तिथं जाऊन एकूण सात धबधबे बघायचे आपल्याला. इथं गारगोटीत आले आले केस जळलेला वास आलाय. एक नाना गावात येऊन तापली. गारगोटीतनं बाहेर पडलेलो आहे. या निरगिलीच्या कमानीच्या मधनच आहे चालू आहे आता. मित्रांनो सवतकडा धबधब्याच्या फाट्यावरती आलेलो आहे आणि जस्टच कॅमेराचा कागद काढलेला आहे, कारण पाऊस होता भयंकर. इथं बोर्ड आहे सवतकडा धबधबा आणि बाण केलेला आहे. आणि हे आत्ता आपण आहे ते नितवडे गाव आहे. वन विभाग कोल्हापूर वन परिक्षेत्र गारगोटी. आत्ता नवीनच उद्घाटन झालेलं असते, गेटचं वगैरे दिसते इथं. आणि आपण पोचलेलो आहे सवतकडा धबधब्याच्या ट्रेकच्या समोरच. इथनं चालू होतो तो ट्रेक सगळा. इथं तिकीट घर आहे, तिकीट वगैरे इथनं काढायचं. गाडी आपली पार्किंग करून झालेली. तुम्हाला जवळपास त्याचं किती किलोमीटर चालायला लागतंय किंवा काय, तो इथं बोर्ड दिलेलाच आहे बघा. हे बघा, सागवान जंगल, भिवशिवा कोंड, महाकाय धबधबा, भीमकाय धबधबा, डुक्करकाडा धबधबा, अरे पहिल्यांदाच ऐकलं ना, savatkada धबधबा, जांभूळकडा धबधबा आणि मंडपीक आहे मंडपीकडा धबधबा. आणि त्याचं अंतर पण इकडं सगळं लिहून दिलेलं आहे. अशा तऱ्हेने आपलं रायडिंग सेक्शन संपलेला. आपण आता ट्रेक चालू करणार आहे धबधब्याकडं. दिसले रे मन मोराचे मन दिसले रे. किती होय की, पण सगळा राऊंड बघा की दोन किलोमीटरचा होणार आपला. नाही नाही गाड्या कशाला आत. मित्रांनो क्षणात पोचलेलो आहे आपण वरच्या गेटला, कारण खालच्या गेटला सोय व्यवस्थित मिळाली नाही, त्यामुळे म्हणलं वरच्या गेटला जाऊया. पण ही savatkada धबधब्याच्या वरच्या साईडचं दोन नंबरचं गेट आहे. khedane khedane गावाकडं आहे बहुतेक. मस्त असा सुंदर निसर्ग आहे समोर आणि निसर्गात हे सुंदर दिसणारे मामा आहेत समोर.
मी तुम्हाला घेतो म्हणजे तुम्ही काय सांगायला लागला, मला डबल बोलायला लागणार नाही.
आता पोचलोय आपण वरच्या गेटला.
दादा गेला खाली. नाही नाही
नाही नाही खाल्लं की का हो, एकच द्या एकच द्या, हे घे दादा.
नाही बस मला खातच नाही.
अरे अरे काय त्याला लाजतोयस काय? चला तिकीट काढून निघालेलो आहे.
आणि चला चला, होय असं आहे,
वीस रुपये प्रति पर्सन तिकीट आहे इथं आणि वन विभागाच्या अंडर ही इलेक्ट्रॉनिक बिलाचं तिकीट मिळतंय, त्यामुळं एक नंबर कार्यक्रम आहे सगळा. कचरा व्यवस्थापनाची सोय तरी आत्ता सध्या तरी बेस्ट करून ठेवलेली आहे इथं.
चांगली आहे.
कचरा वगैरे टाकून देत नाहीत, चांगला आहे, दंड पण लावलेला आहे त्यासाठी.
टाकला तर त्यांच्या समोर टाकला तर दंड लावतो,
आता तुम्हाला डबल डबल ऐकू येत असलं तर मामा पण मी जे बोलतोय तीच बोलायला लागले,
नाही त्यामुळे मी काही बोललेलं नाही.
त्याच्यामुळं एकच गोष्ट दोन दोन वेळा ऐकू यायला लागल्या.
मी त्यासाठी मी आता तिसरा माणूस तिसरा माणूस आलेला आहे
प्रत्येक प्रत्येकाच्या हातात मोबाईल बिबाईल सगळं लागून आहे आणि गोप्रो घेऊन सगळं शूटिंग चालू आहे, कारण कॅमेरा काय आणला नाही. खाली पाऊस बीस आला तर डोसक्याला ताप नको, भिजायचं टेन्शन नाही, सगळ्यात महत्वाचं.
आणि तुम्हाला आता तिघांचा इको ऐकू येणार आहे.
तर असं मस्तपैकी चालायला वगैरे वाट केलेलं आहे, ग्रिलिंग केलेलं आहे, कोणतर घसरून पडू नये ह्याच्यामुळं सोय बऱ्यापैकी उत्तम करून ठेवलेली आहे इथं. जवळच आलेला आहे आपला पहिला वॉटरफॉलचा स्पॉट. जवळपास इथं सरकारनं साडेतीन कोटी रुपये खर्च करून ही पर्यटकांची सोय उत्तम दर्जाची करून ठेवलेली आहे. फक्त पर्यटकांनी शाण्या माणसागत ती राखावी. तर पहिलाच savatkada धबधबा आपल्या समोर आलेला आहे आणि तिची झलक तुम्हाला दाखवतो.
रान झालं आभाळानी, वरनं पाणी पडतंय. चला पुढल्या धबधब्याला. नाना सिनेमॅटिक, नाना सिनेमॅटिक शॉट घ्यायला लागले ते बसून बसून. वरनं पाणी पडायला लागलंय त्याचा. बस बस बस, झाला झाला.
झाला
पहिला धबधबा बघून झालेला आहे आपला. अजून सहा धबधबा बाकी आहेत. पहिल्याच धबधब्यावर अर्धा पाऊण तास वेळ गेला. चला चला चला, सात नाही आठ धबधबा आहेत, आठ. यो बघा सेंटेक्स धबधबा, सेंटेक्स कृत्रिम सेंटेक्स धबधबा. पाठीमाग पूल वगैरे केलेला आहे. भविष्यात पाऊस वाढला, पाणी आलं तर पूल क्रॉसिंगला बरा पडणार आहे हे विषय.
तुमचा इन्स्टा चालू केलाय ना?
इकडं ब्रिज आहे मस्तपैकी, एक नंबर. सात धबधबा बघायला जर आलात तर इथं सरकारनं मस्तपैकी शौचालय वगैरे बांधून ठेवलेलं आहे. आंघोळीसाठी जागा आहे. तुम्ही धबधबा बघता बघता जर पडलाच कुठं चिखलात तर तिथं आंघोळीची पण सोय करून ठेवलेली आहे. ब्रिज वगैरे बांधलेला आहे, तुम्हाला नदी वगैरे क्रॉस करताना सोपं जाईल. आणि हा इथलं टॉयलेट बाथरूम वगैरे एकदम चकाचक आहे, नवीन खट्ट आहे. पर्यटकांना एकच विनंती आहे, जसं नवीन आहे तसंच ठेवा, उगाच तिथं येऊन अभद्र घाण काय करू नका.
पूर्ण दाखव.
इकडं पाठीमागे भिवाशिवा कोंड आहे, म्हणजे बारका आहे, एवढा काय लय मोठा नाही देऊ, पण आहे बघण्यासारखं आहे.
एक पाहिजे.
आता आलेला आहे महाकाय धबधब्याजवळ. तर इथं आपल्या पाठीमागे दिसतोय बघा महाकाय धबधबा. पायात बघून गेलं पाहिजे, सकाळीच शेवाळलं म्हणजे. ओके ओके ओके, ह्यो पाठीमागे दिसतोय महाकाय धबधबा. फॅमिली ट्रिपसाठी एक नंबर धबधबा आहे. तुम्ही बिनधास्त येऊ शकता. एका जागेवर इतकं सारं धबधबं, इतक्या सारख्या नैसर्गिक दंभरला नैसर्गिक ठिकाण आहे इथं. किती मार कार्य करताय पोराचा.
अनेकदा अनेकदा
<laughs> कोण नाना आहे. <laughs> नानांच्या शिट्ट्या बाहेर पडायला लागल्या ते आज जास्तच, पण चालायला जरा लागतंय बरं का. चढ उतार चढ उतार आहे, जरा भेंडाळ लागत होतंय.
पायऱ्या चढताना दम लागला नाही, पण ही बिन पायऱ्या आहे.
हे मोकळं मीन दिसत्या, हे चालायला दमणूक आहे. ही मूर्ख माणसांची निशाणी. कागद प्लास्टिकच्या बरण्या फिरण्या पुढ्याची कागद कुठं पण टाकली ती. इथे जरा धोपाटे टाकाय, एक दोन गार ठेवायला पाहिजे. माग माग बघतोय तो डुक्कर काढा, डुक्कर काढा, बघून घ्या.
भीम काय धबधबा आहे खाली, इथं बोर्ड दिसलाय, जरा खालनं वरच्यावर दाखवतो कारण त्यात खाली उतरायला कुठं जागा दिसेना. वरनच फक्त व्ह्यू पॉईंट केलाय, खाली आहेत पायऱ्या पण त्यात कोण उतरलेला नाही कारण शेवाळ वगैरे जाम झाला असणार आहे. उगाच उतरून आधीच पाय लचकलाय आपला, त्यात आणि उतरान काहीतरी मोडून घ्या, त्यापेक्षा तुम्हाला इथनंच त्याचा एक झलक दाखव. इथं बंद करून ठेवलेलंच आहे आधीच प्रशासनानं, ती एक बरं केलंय. तर काय धबधबा, उगाच पाऊस वगैरे वाढला तर ह्यातनं कोण वाहून जाऊ नये, मस्तीखोर पोळा असतेत काय ना काहीतरी कुरगुड्या करणारी, अंगलट विषय येऊ नये, त्यामुळं धबधबा हा पॅक करून ठेवलेला आहे, वरनच फक्त बघू शकतो. जे आपण दोन नंबरचं गेट घेतलं ती savatkada waterfall खेडग्यावरनं घेतलं. ही इथलं गार्ड आहे, तर सुव्यवस्थापनाची सोय ह्यांच्याकडे आहे. तुमचं नाव कसं दादा?
प्रशांत मालवणकर. अनिरुद्ध देसाई.
हे दोन कार्यकर्ते इथं असतात. तुम्हाला काय इकडे येण्याची अडचण वगैरे असली किंवा इथं चालू आहे बंद आहे कळायसाठी मी यांचा नंबर डिस्क्रिप्शनला आणि स्क्रीनला देऊन ठेवीन. इथं आला की यांना कॉन्टॅक्ट करा, ही तुम्हाला जी पाहिजे ती माहिती देऊन ठेवतील.
Okay savatkada waterfall Khedge Follow करा.
Okay done, okay. इकडं आहे जांभूळकडा धबधबा. आता यो सेकंड लास्टचा धबधबा आहे, ह्याच्या पुढे एकच राहिला आहे आता. तो तुम्हाला आता जवळ दाखवतो. पाण्याची क्वांटिटी कमी आहे सोडा यात, पण असा उंच आहे जास्त आणि पाक धबधब्याच्या खाली जाता येतं इथं पाठीमाग. तर आता जाऊया पाठीमागं आपण. ही दोन कार्यकर्ते बघा निम्म बघाय सोडले आणि इकडं बसले ती येऊन.
आम्ही धबधबा करून आलोय, करून आलोय
काय नाही काय केलेलं नाही तुम्ही, इकडे गंडक्या स्कीमा टाकून बसले ती.
आम्ही धबधबा फास्टवर करून आलोय.
चला शंभर मीटरवर दुसरा धबधबा आहे, चाट दिवशी बघूया. यो पाठीमागं बघू शकताय इथल्या सात धबधब्यांपैकी शेवटचा धबधबा मंडपीकडा धबधबा आहे पाठीमागे. आपल्या जवळपास सगळे धबधबा बघून झालेले, सगळेच धबधबा असं देखणं पान आहेत, जबरदस्तच.
हा इथला आपला शेवटचा पॉईंट. धबधबा सगळं बघून झाले ती आणि सागवानच्या जंगलात आलोय आपण. जर तुम्ही दुसऱ्या गेटवर आला, म्हणजे आपण पहिल्यांदा ज्या गेटवर गेलतो तिकडं आला तर ही सागवानचं जंगल लागतंय. म्हणजे जंगल म्हणजे असं मला वाटतंय शंभर दीडशे मीटरचा एरिया आहे, स्क्वेअर मीटरचा, असं पूर्ण सागवानच्या झाडाने भरलेला आहे. आणि इथं बसायला वगैरे सोय केलेली आहे, इकडं बसायची सोय केलेली आहे व्यवस्थित, इकडं पण बसायची सोय केलेली आहे, फोटो बिटो काढायला एकदम सोयीस्कर गोष्टी करून ठेवली ती. आणि पावसाळ्यात असल्यामुळे ही बघायला पण भारी वाटतं या. आणि इथं सिनेमॅटिक शूट घ्यायचा चालू आहे स्टिक हातात धरून. एकंदरीत एक नंबर जंगल आहे सागवानचं. आणि मामा इथं उभा आहेत <laughs> झाडाला धरून, भारी वाटलं आल्यासारखं, मस्त फील आहे इथं. फॅमिली ट्रिपसाठी पण बेस्ट आहे. मगापासून मी तीन डाव म्हणला असेल फॅमिली ट्रिपसाठी इथं बेस्ट आहे, तर खरंच बेस्ट आहे. अवश्य घेऊन येऊ शकता फॅमिलीला तुम्ही. आणि असं धोकादायक गोष्टी आहेत असं काही नाही इथं, एकदम निवांत धबधबा आहेत. एका जागेवर इतक्या क्वांटिटीत धबधबा बघायला मिळणं ती पण एक आश्चर्यच आहे. तर कधी आलात तर कोल्हापूरपासून फक्त पासष्ट ते सत्तर किलोमीटर आहे, बिनधास्त या.